अतिशय जबरदस्त कुस्ती, शुभम दुधाळ वर्सेस ऋषी पाटील अशा कुस्तीला प्रारंभ होतोय टाकवे कुस्ती मैदानातील.
4 नंबरच्या कुस्तीला पाहुण्यांच्या हस्ते प्रारंभ होतोय आखाड्यावरती.
होय होय होय, एक मिनिट, हातात हात द्या.
गौरव हजारे, मयूर मोरे, पैलवान दिलीप नाना शेवाळे, कुस्ती संघटक तानाजी चौऱ्याप्पा आपण आखाड्यावरतून परत जायचं आहे. हे मैदान आपलं इथं स्वागत करतंय. जगन्नाथ माने आपण आखाड्यावरती चला. जगन्नाथ माने मोहरम केसरी पैलवान आपण आखाड्यावरती या. कुस्तीला प्रारंभ होतोय. अनिरुद्ध पवार हात वरती कर. अनिरुद्ध पवार मानाच्या वनश्री केसरी किताबाचा मानकरी आहे. जाधव आखाडा इस्लामपूरला सराव करतोय. आणि रामा माने ही कुस्ती कैलासवासी विशाल यल्लाप्पा माने यांच्या स्मरणार्थ.
हातात हात द्या.
अमोल माने हात वरती करा. अमोल माने आलेत का? आणि मान्य संदीप ठोंबरे आलेत का? बीएमसी साहेब लावली का कुस्ती? संदीप ठोंबरे बीएमसी अधिकारी. संजय ठोंबरे आलेत का? कुस्ती लावली का भाऊ? चला चला जरा फिरता राहा. आणि मैदानाचं धावतं समालोचन केल्याबद्दल माननीय तानाजी मोहिते, मैदानाचे खजिनदार माननीय तानाजी मोहिते यांच्या वतीनं मला 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. आज सन्मान्य श्री सुदाम रावते यांच्या वतीनं सुद्धा मला 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. धन्यवाद सुदाम रावते. कुस्ती पहा. अरे वा, त्या बाजूला गेल्या गेल्या आक्रमक झालेला शुभम दुधाळ कब्जा घेतलेला शाहूपुरीच्या ऋषीवरती. पंच म्हणून अरुण पाटील हात वरती करा. सुरुलकर उपस्थित आहे. आणि ज्याने आजच्या मैदानात लक्षवेधी कुस्ती पुरस्कृत केली होती ते मैदानाचे खजिनदार गणेश सुतार साहेब हात वरती करा. मुंबई पोलीस यांच्या वतीनं सुद्धा मला 500 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस गणेश सुतार. एक नंबरची कुस्ती मान्य मोहन रावते कार्याध्यक्ष, मान्य भगवान रावते संयुक्त सरचिटणीस आणि नामदेव रावते सल्लागार. तानाजी भाऊ बरोबर का? मौजे टाकवे ग्राम विकास मंडळ मुंबई यांच्या वतीनं कुस्ती आहे.
करतो अनेकदा पुकारतो, माझं कामच आहे ते.
तू खेळ, तू खेळ, तू खेळ बाबा, तू काय बोलू.
एक नंबरची कुस्ती कैलासवासी ज्ञानू नागू मोहिते यांच्या स्मरणार्थ अर्जुन ज्ञानू मोहिते अध्यक्ष मौजे मोहरम केसरी पैलवान जगन्नाथ माने आत येत आहेत.
वडून घे की तू आत. बाहेर मारलं की निकाल देणार नाही.
एक नंबरची कुस्ती लावण्यासाठी मौजे टाकवे ग्रामविकास मंडळ टाकवे मान्य मोहनदादा रावते ग्रामविकास मंडळाचे कार्याध्यक्ष मान्य सुनील राऊत सरचिटणीस, प्रकाश रावते खजिनदार, भगवान रावते संयुक्त सरचिटणीस, नामदेव रावते सल्लागार या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी इथं हजर राहायचं आहे. एक नंबर कुस्ती लावाय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ हात वरती कर. शुभम दुधाळ बागणीचा. संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील सालुकेंचा पट्टा बागणीचा पैलवान विजय. हात वरती कर.
ए बाळा, इकडे इकडे इकडे, हात वर का.
पंचांनी मात्र निर्णय दिलेला आहे.